ज्योतिषशास्त्रात चांदीला अत्यंत पवित्र धातू मानले जाते. मन शांत आणि शरीर निरोगी ठेवण्यासाठी चांदीचे दागिने आवश्यक आहेत असे मानले जाते. चांदी भावनांवर नियंत्रण ठेवण्याबरोबरच संयम आणि चिकाटी आणण्यास मदत करणारा धातू म्हणून ओळखला जातो. दुसरीकडे या धातूचे दागिने शरीराच्या योग्य अवयवांवर घातल्याने प्रेमाची भावना वाढते. भारतीय संस्कृतीत चांदी घालण्याच्या आध्यात्मिक फायद्यांना विशेष महत्त्व दिले जाते. आपल्याकडे आपल्यापैकी बरेच जण या धातूचे पायघोळ, हार किंवा बांगड्या आणि कडे घालतात, ज्यामुळे चांदीचे ज्योतिषशास्त्रीय, आध्यात्मिक आणि आरोग्यदायी फायदे मिळतात. तुम्ही अनेकांना चांदीचे ब्रेसलेट घातलेले पाहिले असेल, तेव्हा आज आपण चांदीची बांगडी किंवा ब्रेसलेट तुमच्यासाठी कसे फायदेशीर असू शकते हे जाणून घेऊया. हातात चांदीचे ब्रेसलेट घातल्याने मिळते मनशांती. जाणून घ्या चांदीचे इतर फायदे. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चांदी ही शुक्र आणि चंद्राची धातू मानली जाते. असे मानले जाते की जर तुम्ही चांदीचे दागिने हातात घातले तर तुम्हाला शुक्र आणि चंद्राचे शुभ परिणाम प्राप्त होतात. चंद्र हा मनाचा कारकही मानला जातो. त्यामुळे जर तुम्ही चांदीचे ब्रेसलेट घातले तर त्याचा प्रभाव तुमच्या नसांद्वारे तुमच्या मेंदूपर्यंत पोहोचतो आणि मन शांत राहण्यास मदत होते. दुसरीकडे चांदीची बांगडी किंवा ब्रेसलेट घातल्याने नकारात्मकता दूर राहते. भारतीय ज्योतिषी असेही मानतात की हातात चांदी घातल्याने भाग्य जीवनात टिकून राहते. चांदीचा धातू रागावर नियंत्रण ठेवण्यास मदत करतो. जर तुम्हाला प्रत्येक बाबतीत राग येत असेल आणि तो शांत करणे कठीण असेल तर तुम्ही तुमच्या हातात चांदीचे ब्रेसलेट जरूर घाला. चांदीचे दागिने तुम्हाला कोणत्याही कामात लक्ष केंद्रित करण्यास मदत करते. जर तुम्हाला मानसिक समस्या असेल किंवा अस्वस्थ वाटत असेल तर तुम्ही चांदीचे ब्रेसलेट किंवा बांगड्या घालाव्यात. चांदीचे कडे किंवा ब्रेसलेट शरीरातील ऊर्जेचा प्रवाह कायम ठेवण्यास मदत करते आणि सकारात्मक ऊर्जा स्वतःकडे आकर्षित करून नकारात्मकता दूर करते. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या ह्या चांदीच्या बांगड्या तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल.
तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.